नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आज आपण करणार आहोत उपवासाची रेसिपी. सध्या नवरात्र चालू आहे आणि त्यामध्ये उपवास आहेत सगळ्यांचे. तर उपवासासाठी आपण अनेक उपवासाचे पदार्थ करतो. तर आज जो मी पदार्थ दाखवणार आहे तो यूट्यूबला पहिल्यांदाच दाखवला जाणार आहे. तर आपण उपवास असला की साबुदाणा चिवडा आणून ठेवतो किंवा घरी करतो, बटाटा चिवडा आणून ठेवतो आणि मध्येच तोंडा तोंडात टाकण्यासाठी आपण तो आणून ठेवतो आणि भूक लागली की तोंडात टाकतो किंवा मुलांना पण देतो. तर ही जी आज मी रताळ्याची शेव जी करणार आहे ती देखील अशाच प्रकारची आहे. तर तुम्ही ती करून घरात ठेवू शकता. म्हणजे उपवास असेल तर तुम्ही मधल्या वेळेमध्ये तुम्हाला खावंसं वाटलं काहीतरी तर पटकन तोंडात टाकू शकता. आणि इतर वेळेस आपण मुलांना दुकानातून काही खाऊ आणून देतो, त्यापेक्षा जर तुम्ही ही शेव बनवून ठेवली घरी हवाबंद डब्यामध्ये तर अतिशय पौष्टिक आहे, कारण रताळं पौष्टिक आहे, राजगिऱ्याचं पीठ पौष्टिक आहे. त्यामुळे नक्कीच ही शेव सगळ्यांना म्हणजे चांगली आवडणार आहे. तर आपण आता लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ही दोन रताळी घेतलेली आहेत, मोठी रताळी घेतलेली आहेत. वजनी प्रमाणात ही अर्धा किलो आहे. तर ती स्वच्छ धुवून मी आता कुकरला दोन शिट्या लावून उकडून घेणार आहे. तर जास्त पाणी घालायचं नाही आहे, तर ती अतिशय मऊ शिजतील आणि मग आपली शेव व्यवस्थित होणार नाही. तर अगदी थोडंसं पाणी घालून दोन शिट्या कुकरला करायच्या आहेत. तर आपण आता कुकरला दोन शिट्या करून उकडून घेऊया ही रताळी. तर चला आपण गॅस ऑन करून आता उकडत ठेवूया. तर ही आपली आता रताळी उकडून झालेली आहेत. तर आपण याची सालं आता काढून घेऊया. ज्या साली आहेत रताळ्याच्या त्या आपण आता काढून घेऊया. साली आता आपल्या काढून झालेल्या आहेत. आता आपण ह्या किसून घेऊया. ही दोन रताळी आहेत ती, आणि अगदी किसल्यानंतर ती एकसारखी होतात, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी राहत नाहीत, म्हणून ती आपण किसून घेतोय. हे बघा, ही किसल्यानंतर आता एकदम मऊ झालेली आहेत ती. ह्यामध्ये मी आता हे एक वाटी राजगिरा पीठ घालणार आहे. तर वजनी प्रमाणात हे पीठ आहे दोनशे ग्राम आहे. तर एक मोठी वाटी आहे, तर वजनी प्रमाण तुम्हाला नाही कळलं तर मोठी वाटी एक घ्यायची. आणि हे मीठ आहे घातलेलं मी, एवढंच फक्त मी आतमध्ये घालणार आहे. आणि हे जे रताळ्याला स्वतःचं एक पाणी असतं ओलसरपणा, तर त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक थेंबही वेगळं पाणी आतमध्ये घालायचं नाही आहे पिठामध्ये. रताळ्याच्या ओलसरपणामध्ये हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे आता मी दहा मिनटं पीठ बाजूला ठेवणार आहे झाकून. दहा मिनिटानंतर आपण त्याची शेव करणार आहोत. तर हे बघा, आता दहा मिनिटानंतर पीठ हे आता छान असं झालेलं आहे. तर आता हे मी चकलीचं भांडं घेतलेलं आहे, सोरा देखील म्हणतात चकलीचा. तर ही जाळी आहे, त्याच्यामध्ये एक बारीक जाळी असते, मोठी असते. तर मी ही थोडी मोठी जाळी असते ती घेतलेली आहे. तर हे भांडं असं खोलून इथून ती जाळी लावून घेतलेली आहे.
थोडी मोठी जाळी घेतली आहे आणि याला मी आता या भांड्याला आतमधून तूप लावणार आहे. त्यासाठी मी आता हे थोडं गोळा करून पिठाचा घेते आणि हे तूप लावून घेते भांड्याला चकलीच्या. त्याला मी आता ही जाळी लावून घेतली आहे शेवेची. तर आपण आता हा गोळा घालूया भांड्यामध्ये. अगदी वरसर हा मस्त भांडं भरून घ्यायचं वरपर्यंत. आणि आपण आता डायरेक्ट तेलामध्ये ह्या शेवया करणार आहोत, म्हणजे ही रताळ्याची शेव जी करणार आहोत. तर आपण तेल गरम करत ठेवलेलं होतं, तर आपण ते चेक करूया. तर ही छोटी गोळी मी घालून बघितली आहे, तर अगदी गोळी पटकन वरती आली आहे, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. तर सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि गॅस नंतर ज्यावेळी आपण शेवया गाळतो त्यावेळी गॅस हा मंद ठेवायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा, जास्त बारीकही नाही ठेवायचा, नाहीतर शेवया मग फुलणार नाही, तळाला जाऊन बसतील. गॅस हा मंद असला पाहिजे, मीडियम असला पाहिजे, तो अगदी बारीक नाही ठेवायचा. आणि हे बघा, अशा आपण डायरेक्ट तेलामध्ये ह्या शेवया गाळायच्या आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने ह्या शेवया गाळल्या जात आहेत, अजिबात मध्ये तुटत नाही आहे. ज्यावेळी आपण त्या तोडणार त्याचवेळी त्या तुटत आहेत. म्हणजे एवढं सुंदर आपलं पीठ तयार झालेलं आहे. असं मुळीच आपल्याला वाटत नाही आहे की आपण रताळ्याच्या शेवया केलेल्या आहेत. बघा किती सुंदर तरंगत आहेत. आणि असे हे बुडबुडे गेले की नंतर आपण परतायच्या, म्हणजे वरून आपल्याला जरा वाळल्या दिसतात की मग त्या हलक्या हाताने त्या पलटी करायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर पुन्हा दुसरी बाजू देखील तळून घ्यायची आहे. आता हे बघा, पूर्णपणे बुडबुडे आता थांबलेले आहेत आणि शेवया आपल्या वर तरंगायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपल्या शेवया छान तळून झालेल्या आहेत. तर ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने आणि टिश्यू पेपरवर त्या ठेवायच्या आहेत. दुसरी बॅच देखील मी आता घेतलेली आहे. आपण पाहू शकता की सुंदर शेवया आहेत. आपण इतर प्रकारच्या शेवया नेहमी करतो, पण आपण रताळी शेवी कधी केलेली नाही. यूट्यूबवर पण ही पहिल्यांदाच मी दाखवते आहे. बघा किती सुंदर शेवया गाळल्या जात आहेत, अजिबात त्या तुटत नाही. ज्यावेळी आपण त्या तोडतो त्याचवेळी त्या तुट तुटत आहेत, तोपर्यंत स्वतः गाळताना अजिबात तुटत नाही. एवढं ते पीठ सुंदर झालेलं आहे. या बघा, अशा दोन मिनटं थांबायचं आणि दोन मिनिटानंतर त्या उलट्या करायच्या आहेत. बघा काय सुंदर, अगदी जसं काय मधाचं पोळं असतं त्याप्रमाणे ही शेवई दिसते आहे. अतिशय सुंदर अशी गोलाकार, कुठेही तुटलेही नाही आहे. मस्त शेवया आपल्या झालेल्या आहेत. खरं वाटत नाही की आपल्या ह्या रताळ्याच्या शेवया आहेत म्हणून, आणि अतिशय सुंदर लागतात चवीला. तुम्ही करून बघा. ही शेवटची बॅच होती ती देखील मी आता करून घेतलेली आहे आणि आता सगळ्या आपल्या शेवया करून झालेल्या आहेत. दोन रताळी आणि एक वाटी पिठामध्ये आपलं हे पूर्ण ताट भरलेले आहे शेवयाने. खरं वाटत नाही आहे एवढ्या सुंदर शेवया झाल्यात, फक्त दोन रताळी आणि एक वाटी राजगिरा पीठ. अतिशय सुंदर आणि चवीलाही खूप छान होतातही हलक्या एकदम.
अशा प्रकारे आपली ही शेव खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि एवढी खुसखुशीत झाली आहे, तुम्हाला मी दाखवते की तुम्ही बघू शकता. म्हणजे आता ही जी शेव जी आता आहे ती बघा तुम्ही किती म्हणजे अशी हातामध्ये घेते, हे बघा, हे बघा, एवढी ही खुसखुशीत झालेली आहे.
चला आता हवाबंद बरणीमध्ये आपण ती भरून घेऊया.
अशा प्रकारे खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली मस्त कुरकुरीत, पटकन झटपट होते. फक्त आपण दोन रताळी घेतली होती आणि राजगिऱ्याचं पीठ आणि थोडंसं मीठ, त्यामध्ये ही एवढी सुंदर ताट भरून शेव तयार झालेली आहे. तर आपण उपवास असतो, घरामध्ये काही ना काही असतं किंवा मुलांना मधल्या वेळेमध्ये काहीतरी खायला द्यायला हवं असतं, तर दुकानचं आपण देण्यापेक्षा जर घरी आपण असं तयार करून ठेवलं तर मुलांनाही मधल्या वेळेमध्ये असं पौष्टिक खाणं खाता येतं. आता आपण डीप फ्राय केली माहिती पौष्टिक म्हणता येणार नाही, पण लहान मुलांना ठीक आहे. तर ही तुम्ही अशी आपण रताळ घातला आहे आतमध्ये, राजगिरा पीठ वापरलं आहे, त्यामुळे हे दोन्ही गोष्टी पौष्टिक आहेत. तर लहान मुलांना ह्या चालू शकतात आणि उपवासाच्या वेळी केव्हा तरी मात्र आपल्याला तोंडात टाकायला मध्ये चालू शकतं. तर नक्की ही उपवासाची वेगळी शेव, म्हणजे आपण बटाट्याची शेव चिवडा नेहमी खातो, पण ही चव जी ही आपल्या रताळ्याची जी शेव आपण बनवली आहे, मी तुम्हाला दाखवली आहे, ही पहिल्यांदाच दाखवलेली आहे, यूट्यूबला पण अजून नाही आहे. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि तुम्हाला शंभर टक्के ही शेव आवडणार. आणि ही जर तुम्ही शेव केलीत तर तुम्ही बाकी या शेव कधीच करणार नाही, एवढी ही चवीला अप्रतिम लागते. पण ह्यामध्ये मी आता उपवासाला आहे म्हणून ह्याच्यामध्ये फक्त काहीच घातलं नाही आहे मी. पण तुम्हाला जर अशा प आता हे रताळं जे असतं ते मुळातच गोड असतं, त्या गोड थोडीशी चव असते, त्यामुळे ह्याच्यामध्ये काहीच घातलं नाही. नॅचरल ती जी चव आहे ती खूप छान लागते आहे. पण तुम्हाला जर अशी नको असेल तर तुम्ही थोडीशी हिरवी मिरची पेस्ट करून तुम्ही ह्या पिठामध्ये घालू शकता, म्हणजे तुम्हाला थोडी तिखट आवडत असेल तर. आणि इतर वेळेस जर तुम्हाला उपवासाला नको असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट, धने पावडर अशी घालू शकता, म्हणजे ती तुम्हाला तिखट शेव होऊ शकते ह्याची. पण मी यामध्ये काही वापरलं नाही, कारण आमचा छोटा नातू पण खाणार आहे, म्हणून मी आपली ही साधी सोपी पटकन होणारी शेव केलेली आहे. तर तुम्ही ही अशी उपहाराची साधी पटकन होणारी अशा पद्धतीने करा, शंभर टक्के तुम्हाला आवडणार आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडणार. अगदी वयोवृद्ध माणसाने जरी ही तोंडात घालून ठेवली ना तरी ती अशी विरघळते आहे, एवढी ती मस्त खुसखुशीत झाली आहे. तर आशा करते की नक्की तुम्हाला ही शेव आवडली असेल रताळ्याची उपवासाची, तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.